झालेले आहे आप्पे सर्व तयार खाण्यासाठी आहे ना. आता हे काढून घ्यायचे भांड्यात आणि याच्यासोबत काही
बनवतात.
तर नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशात सर्व? सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. सर्वांना एकदा एक नमस्कार कर.
नमस्कार.
हां, ताई आपल्या व्हिडिओमध्ये नमस्कार घेतलेला आईचा आणि राधिका इकडं किचनमध्ये. नमस्कार कर एक सर्वांना.
नमस्कार.
काय बरं गॅस काय बंद केलं का चालू का डबल? हां, आणि किचनमध्ये आज ते स्पेशल रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला एक तिच्या हातची. तुम्ही याच्या आधी पण पाहिल्या रेसिपी, पण आज विशेष रेसिपी आहे. काय बनवणार आहे आज?
आप्पे.
आप्पे. आप्पेच आहे ना का दुसरं काही नाव आहे?
आप्पे.
हां. तर आमच्या इकडे आप्पे म्हणतात, तुमच्या इकडे काही वेगळं नाव असेल तर कमेंटमध्ये सांगा. साऊथचा आयटम आहे तसा, साऊथ इंडियन डिश.
सर्व डाळी भिजू घातलेले, <clears throat> मिक्सरमधून काढलेले, पूर्ण मिश्रण तयार केलेलं.
सर्व म्हणजे कोणकोणते डाळ येत नाही?
तांदूळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, म्हणजे सर्व डाळी भिजू घातले.
जवळपास आपल्या जेवढ्या डाळी असेल, मूग, उडीद, तूर, थोडंसं सोयाबीनचीही टाकू शकतो मी जर केली तर.
नाही.
नाही, सोयाबीनचं नाही आहे ना, तर ते वेगळं आहे. आणि जवळपास आपलं कडधान्य जे असतात ना, उडीद मूग, हां, तर थोडंसं डाळी वगैरे सर्व मिक्स घ्यायचे आहे. विशेष म्हणजे असतं त्यातनी उडदाचं जास्त प्रभाव. आणि अशा प्रकारचं सर्व तिनं काय घेतलेलं आता इथनी?
ह्याच्यामध्ये ठेचा टाकलेला.
हां, ठेचा म्हणजे तरी 5-6 मिरच्याचा.
आणि आत टोमॅटो घेतले.
हां, तर ते पूर्ण दाखवण्याला खूप मोठी रेसिपी झाली असते, पण ते तुम्हाला थोडंसं शॉर्टकटमध्ये दाखवण्यासाठीच पहिले काढून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवू डायरेक्ट. आणि त्यानंतर काय घेणार आहे आता?
टोमॅटो, शिमला मिरची.
शिमला मिरची पण टाकतात?
कांदा टाकायचा थोडंसं, जास्त झालेलं. कोथिंबीर टाकायची, आणखी चवीनुसार मीठ.
2 चम्मच अंदाजे. आणि हां, सोडा नंतर टाकायचं.
सोडा टाकायचा. ते नंतर टाकलं चालेल. जिरं टाकायचं, हळद टाकायची नंतर.
आणखी कढीपत्ता.
मसाल्याचं भांडं अन्नात आहे का स्पेशल आणलेलं आहे?
स्पेशल आणलं.
स्पेशल आणलेलं आहे.
हां.
अच्छा, म्हटलं अन्नात आलेलं आहे.
एवढं छोटं कोणी देत नाही ना.
मोठं देतात.
हां. थोडीशी चटणी टाकायची. जिरं टाकायचं.
आणि हे आप्याचं स्पेशल भांडं असते पात्र.
आता तापलेलं आहे. तेल टाकून घ्यायचं.
पूर्ण.
तुम्हाला आवडतात का मग आप्पे बनवायला, म्हणजे का खायला?
वा वा, तुझ्या हातचे असलं का नाही आवडणार? मग आजपर्यंत खाल्ले पण नाही ना मी.
नाही का, म्हणून बनवली मी रेसिपी.
हां,
सगळं टाकायचं.
तू बनवत आहे म्हणून खात आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे आता हे काय मिक्स करायचं सर्व नाही?
हां, पूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे.
आणि आप्पे म्हणसाल तर याच्या आधी आम्ही वगैरे जास्त काही असं म्हणजे खाल्लं नाही. अचानकच दुसऱ्याच्या घरून पार्सल आलं, ते खाल्लं तर खाल्ले. आणि बऱ्याच वेळा आपल्या इकडं असं हे पण नाही ना, दुकानात पण किंवा हॉटेलमध्ये पण भेटत नाही जास्त आप्पे, काही ठिकाणीच भेटतात ना. आणि जास्तीत जास्त साऊथचा आयटम असल्यामुळे साऊथचाच आहे ना.
हम्म.
South Indian.
याच्यापासून उत्तप्पा पण बनवू शकतो.
उत्तप्पा.
हां. डाळीपासून.
उत्तप्पा म्हणजे त्याला हे लागेल ना मग पूर्ण तांदूळ आणि उडदाची डाळ.
उडदाची डाळ. हम्म. त्याच्यापासून डोसा बनते.
डोसा.
हां.
तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आता जसं हे आप्पे बनवत आहे तसं उत्तप्पा आणि डोसा याची जर डिश पाहायची असेल किंवा रेसिपी पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्हाला बघायची आहे म्हणून.
आणि उत्तप्पा येते.
तुमच्यासाठी स्पेशल आम्ही व्हिडिओ आणू त्याचा. तोपर्यंत आप्पे आपले बघा कशा प्रकारचे करतोय राधिका. तर बस सांग की सर्वांना कसं काय करायचं.
हां, नंतर टाकायचं आहे पात्रामध्ये. बरेच जण करतात हे बरेच जणांना माहिती आहे. हे तेव्हाच्या तेव्हा केलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पंज येणार का नाही का.
सोडा काय टाकला होता ना?
हो, टाकलं तेल थोडं.
म्हणजे आधी पण नंतर पण तेल.
हम्म.
आणि ऑटोमॅटिक आकार येतो त्याला आता.
हो.
वाफेवर होऊ द्यायचं आहे.
मध्यम गॅसवर जळायचं.
तर आप्पेची रेसिपी अशा प्रकारे सांगितलेलं तिनं, तुम्ही पण एकदा करून बघा, कारण बऱ्याच जणांनी केलेलं असेल, काही जणांना केलेलं नसेल. आम्ही तर आजपर्यंत खाल्लं नव्हतं, म्हणून थोडंसं एक वेळेस घ्या म्हटलं शूटमध्ये आणि करून बघा कसं आहे तर. खाऊ नाही बघा राधिकाचाच. आणि आई काय करते इकडं?
लसण निसळ भाजी.
भाजीला लसूण दिसत आहे का?
कशाची भाजी करायची?
हां, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असते गृहिणीचा, बायकोचा, भाजी कशाची करायची?
भाजी कशाची करायची?
तुला जे योग्य वाटेल ते कर, मी खायला तयार. आणि विशेष म्हणजे जर दाणे वगैरे आणलेले होते शेंगा, शेंगाची भाजी चांगली राहील. सांगा जर
पटकन घ्यायचं.
शेंगाची करणार आहे कोणती, कुठली करणार मग?
बरबटी शेंगा,
बरबट
शेंगा.
दही शेंगा.
बरबटी म्हणतात, कोणी चवळी शेंगा म्हणतात.
तुम्हाला आवडतं?
तर ते आपलं नॉर्मल आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्या रेसिपी वगैरे दाखवणार नाही आहे. तर बघा असं स्पंच येते ना याला सोड्यामुळे.
हम्म.
आणि स्पेशली याचा चम्मच पण असते, आता सध्या चम्मच तर नाही अवेलेबल, त्याच्यामुळे हा चम्मच वापरत आहे.
हो, चांगलं.
असा फरक आहे. तर झालेले आहे आप्पे सर्व तयार खाण्यासाठी आहे ना.
हम्म.
आता हे काढून घ्यायचे भांड्यात. आणि याच्यासोबत काही
बनवतात शेंगदाण्याची आमटी वगैरे पण. पण आता वेळ नव्हता तर बनवलंच नाही.
तर याच्यासोबत शेंगदाण्याची आमटी चांगली लागते ना.
हम्म.
तर आमटी वगैरे असलं पुढच्या वेळेस दाखवणार तो व्हिडिओमध्ये. आमटी बऱ्याच वेळा खातात, उत्तप्पासोबत पण खातात, याच्यासोबत खातात.
हो.
तर एखादा तो पुढचा शूट आला, पुढचा व्हिडिओ आला तर त्यामध्ये तुम्हाला पुढच्या शूटमध्ये काय दाखवशील?
आमटी हां.
चटणी, आमटी, आणखी कढी पण म्हणतात त्याला, खटाई पण म्हणतात.
खटाई म्हणतात त्याला. खस्त्यासोबत वापरतात, पाणीपुरीसोबत चाट मसाला वगैरे.
चल झाली, चला भेटणार आपल्याला आप्पे खायला चांगले, मस्त स्मेल येत आहे याचा.
हम्म.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय. नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला कसे आपले झाले तर. इकडेच बाय कर सर्वांना. चला इकडेच सर्वांना बाय कर तू पण. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर नक्की आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुकच्या आयडी विजय वराडे लॉग.